सूर्यग्रहण म्हणजे काय जाणून घ्या संपूर्ण माहिती वैज्ञानिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून. नमस्कार मंडळी, सूर्यग्रहण ही एक अद्भुत आणि दुर्मिळ खगोलीय घटना आहे. प्राचीन काळापासून सूर्यग्रहणाला धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक महत्त्व दिले आहे. अनेक लोक याकडे चमत्कार किंवा दैवी संकेत म्हणून पाहतात, तर विज्ञानाच्या दृष्टीने ही एक नैसर्गिक आणि अभ्यास करण्यासारखी साधी घटना आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघूयात दोन हजार पंचवीस मधील सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का, सूर्यग्रहण म्हणजे काय, त्याचे प्रकार, वैज्ञानिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे, तसेच काही राशींवर प्रभाव याचा पडणार आहे का आणि ग्रहणाच्या वेळी कोणते उपाय करावेत याची सविस्तर माहिती आपण घेऊयात. तर सर्वप्रथम बघूयात आपण सूर्यग्रहण म्हणजे काय. तर सूर्यग्रहण म्हणजे चंद्र, पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये आल्यामुळे सूर्यप्रकाश काही काळासाठी झाकला जाण्याची घटना घडते. चंद्र जेव्हा सूर्य आणि पृथ्वीच्या समोर येतो तेव्हा त्याच्या सावलीमुळे पृथ्वीवरील काही भागांवर काही मिनिटांसाठी अंधार निर्माण होतो. हे काही वेळासाठीच असते, परंतु त्याचा प्रभाव शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि ग्रहस्थितींवर देखील पडतो. आता आपण सूर्यग्रहणाचे प्रकार काय आहेत ते बघूयात. तर सूर्यग्रहणाचे मुख्यतः तीन प्रमुख प्रकार आहेत. तर पहिला प्रकार म्हणजे पूर्ण सूर्यग्रहण. जेव्हा चंद्र संपूर्णपणे सूर्य झाकतो आणि काही क्षणासाठी पूर्ण अंधार पडतो तेव्हा पूर्ण सूर्यग्रहण म्हणले जाते. हे अत्यंत दुर्मिळ असून विशिष्ट प्रदेशांमध्येच दिसते. दोन नंबरचा सूर्यग्रहणाचा प्रकार म्हणजे आंशिक सूर्यग्रहण. जेव्हा चंद्र सूर्याचा काही भाग झाकतो तेव्हा आंशिक सूर्यग्रहण म्हणले जाते. बहुतांश लोकांना हेच ग्रहण दिसते. आणि तिसरा सूर्यग्रहणाचा प्रकार म्हणजे वलयाकार सूर्यग्रहण. चंद्राचा व्यास सूर्याच्या व्यासापेक्षा लहान असल्यामुळे सूर्य संपूर्ण झाकला जात नाही. या घटनेला वलयाकार सूर्यग्रहण म्हणतात. त्यामुळे सूर्याचा कडा हा आगीच्या कडांसारखा दिसतो. आता आपण बघूया सूर्यग्रहणाचे आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे. तर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सूर्यग्रहण एक अभ्यास करण्यासारखी घटना आहे. ग्रहणामुळे सूर्याच्या वातावरणाचा अभ्यास करता येतो. सूर्याच्या ऊर्जेच्या बदलांचा पृथ्वीवरील हवामानावर होणारा परिणाम समजतो. तसेच ग्रहणाच्या वेळी पृथ्वीच्या वातावरणातील बदल, तापमानात घट, पक्ष्यांच्या हालचाली यांचा अभ्यास देखील केला जातो. प्राचीन काळी सूर्यग्रहण पाहून पृथ्वी, सूर्य, चंद्र यांच्या हालचालींचे गणित मांडले गेले.
अनेक शास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ सूर्यग्रहणाचे निरीक्षण करून ब्रह्मांडाच्या गूढ रहस्यांचे शोध घेत असतात. आता आपण बघूया सूर्यग्रहणाचे आणि ज्योतिषशास्त्रीय प्रभाव काय आहे. तर भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा प्रभाव वेगवेगळ्या राशींवर वेगळा पडतो. ग्रहणांच्या वेळी काही राशींना चांगले परिणाम मिळतात तर काहींना सतर्क राहावे लागते. आता आपण बघूयात कोणत्या राशींसाठी शुभ ठरेल हे ग्रहण. तर सर्वप्रथम आहे मेष राशी. मेष राशींसाठी हे सूर्यग्रहण शुभ ठरेल. नवे यश, आर्थिक संधी तसेच नवीन प्रकल्पात देखील प्रगती मिळण्याची शक्यता आहे. तसेच सिंह राशींसाठी हे सूर्यग्रहण शुभ ठरेल. आत्मविश्वास वाढेल, सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. तसेच धनु राशींसाठी सूर्यग्रहण शुभ ठरेल. आयुष्यात सकारात्मक बदल घडतील, गुंतवणुकीत फायदा मिळेल. आता आपण बघूयात या राशींनी सावधगिरी बाळगावी. ती कोणती रास आहे? ती आहे मिथुन. मिथुन यांनी या सूर्यग्रहणामध्ये विशेष सावधगिरी बाळगावी. आरोग्यासाठी काळजी घ्या, नोकरीत अडथळे येऊ शकतात. तसेच कन्या राशींनी देखील सावधगिरी बाळगावी. मानसिक तणाव वाढू शकतो, वाद टाळा. तसेच मीन राशींनी देखील सावधगिरी बाळगावी. नकारात्मक ऊर्जा जाणवू शकते, आरोग्याची काळजी घ्या. ग्रहणाच्या वेळी गुरुमंत्र, विष्णू स्तोत्र आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करणे अधिक लाभदायक मानले जाते. आता आपण बघूयात सूर्यग्रहणाच्या वेळी कोणते उपाय करावेत. तर सर्वप्रथम म्हणजे ग्रहणाच्या आधी आणि नंतर पवित्र स्नान करावे. ग्रहण काळात मंत्र जप, ध्यान आणि प्रार्थना करावी. तसेच सूर्यग्रहण संपल्यानंतर संपूर्ण घरात गंगाजल शिंपडावे. तसेच गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करावे. ग्रहणानंतर मंदिरात जाऊन दर्शन देखील घ्यावे. आता आपण बघूया ग्रहणाच्या वेळी काय करू नये. तर ग्रहणाच्या वेळी भोजन करू नये. तसेच ग्रहणाच्या वेळी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करू नये. तसेच ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. आता आपण बघूया ग्रहणाचा आरोग्यावर परिणाम होतो का, तो कसा? तर विज्ञानानुसार ग्रहणाचा थेट आरोग्यावर कोणताही परिणाम होत नाही, परंतु भारतीय परंपरेनुसार ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा जास्त असते असे मानले जाते. ग्रहणाच्या वेळी खालील गोष्टी फक्त लक्षात ठेवाव्यात. पहिली गोष्ट, डोळ्यांचे संरक्षण करण्यासाठी सोलर फिल्टर ग्लास वापरावेत. दुसरी गोष्ट, आकाशात ग्रहण नुसत्या डोळ्यांनी पाहू नका, तर सोलर फिल्टरचा ग्लास वापरूनच हे ग्रहण पाहिल्या जाते, अन्यथा दृष्टीदोष होऊ शकतो. शक्य असल्यास ग्रहण काळात घरात राहणेच उत्तम असते. आता आपण बघूया सूर्यग्रहण आणि धार्मिक दृष्टिकोन काय आहे ते. तर हिंदू धर्मात सूर्यग्रहणाला विशेष महत्त्व दिले आहे. असे मानले जाते की ग्रहणाच्या वेळी नकारात्मक शक्ती सक्रिय होतात. यामुळे मंत्रजप, श्लोक पठण आणि ध्यानधारणा केल्यास शुभ फळ मिळते.
तर ग्रहणानंतर स्नान करून गंगाजलाने शुद्धीकरण करणे आवश्यक मानले जाते. तसेच तुळशीपत्र आणि कुशा एक प्रकारचे पवित्र गवत आहे हे, तर घरात ठेवणे शुभ मानले जाते. तसेच गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेऊन शांततेत राहावे. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. तर सूर्यग्रहण ही एक अद्भुत खगोलीय घटना असून ती वैज्ञानिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. ती कशी? तर वैज्ञानिक दृष्टिकोन सर्वप्रथम बघूयात आपण. सूर्यग्रहणामुळे सूर्याच्या हालचाली, पृथ्वीवर होणारे परिणाम आणि ब्रह्मांडाचा अभ्यास करता येतो. तसेच ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोन काय आहे? तर ग्रहणाचा प्रभाव राशीवर सकारात्मक किंवा नकारात्मक पडतो. काही राशींसाठी ते लाभदायक असते तर काहींनी काळजी घ्यावी. तसेच धार्मिक दृष्टिकोन कोणता आहे? तर ग्रहणाच्या वेळी मंत्रजप, ध्यान आणि शुद्धता राखणे शुभ मानले जाते. तर सूर्यग्रहणाच्या वेळी योग्य खबरदारी घेणे आणि धार्मिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचा अभ्यास करणे फायद्याचे ठरते. आता सगळ्यात मेन मुद्दा आहे, दोन हजार पंचवीस मधील सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का? तर काही वैज्ञानिकांच्या मते एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जे सूर्यग्रहण दिसणार आहे त्याचा प्रकार आहे आंशिक सूर्यग्रहण. ते भारतीय प्रमाण वेळेनुसार हे ग्रहण दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे. पण काही वैज्ञानिकांच्या मते हे आंशिक सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. हे ग्रहण मुख्यतः अंटार्क्टिका आणि दक्षिण गोलार्धातील भागातच दिसणार आहे. तसेच दुसरे सूर्यग्रहण आहे ते तर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे होणारे सूर्यग्रहण आहे ते मात्र भारतात दिसेल. हे पूर्ण सूर्यग्रहण असले तरी काही ठिकाणी ते आंशिक स्वरूपातच दिसणार आहे. तर महत्त्वाचे काय आहे? तर येणारे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, तर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसेल असे वैज्ञानिकांचे म्हणणे आहे. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.